ते करण्याकरिता त्याला पंचपीठ आहे. पंचपीठातल्या अनेक शाखा मठातले गुरु महाराज आहेत. म्हणून तुम्हाला पंचपीठ कुठला आहे? रंभापुरी, उज्जैनी, केदार, श्रीशैल आणि काशी. लक्षपूर्वक ऐका बरं, पाच पीठ आपला आहे. मग रंभापुरी पीठाची शाखा मठ आपल्या भागामध्ये कुठला कुठला आहे? अहमदपूर रा वीरमठ, म्हणजे अहमदपूर आपण आपण अहमदपूर आपण एवढं चांगलं ओळखतो, पण अहमदपूर अप्पांची शाखा तो मूळ कुठला आहे तर रंभापुरी शाखा आहे, तो अहमदपूर आहे. अंबाजोगाई मठ आहे आणि आपल्या भागातला हाणेगाव मठ हे रंभापुरी शाखे मठ आहे. मग त्या हाणेगाव महाराज, अहमदपूरचे महाराज, अंबाजोगाई महाराजचे शिष्य जो कोणी असेल तर तुमचा गोत्र कुठला गोत्र तुमचं? वीर गोत्र आहे. लक्षात घ्या, या तिन्ही मठाचे शिष्य सर्व तुमचे गोत्र वीर गोत्र आहे. दोन नंबर उज्जैनी पीठ, उज्जैनी पीठाचे शाखा मठ आपली भागामध्ये मुखेड, बेटमोगरा, पूर्णा, वसमत या प्रमुख मठातलं जे काही सगळे उज्जैनी शाखे आहे, या शाखा मठाचे शिष्यांचं गोत्र नंदी गोत्र आहे. मग आता मुखेड मठाचं शिष्य परंपरा म्हणून तुमचं गोत्र कुठलं झाले? कुठलं गोत्र झाले? नंदी गोत्र. आठवण राहते का आता? तुमचं गोत्र कुठलं? कुठलं गोत्र तुमचं? जोरात बोलले तर लक्षात येईल. कुठलं गोत्र तुमचं? नंदी गोत्र आहे. मग लक्षात घ्या, बेट बेटमुरा मठाचे शिष्य, मुखेड गणाचार्य मठाचे शिष्य, वसमत मठातले शिष्य, पूर्णा मठाचे शिष्य, तुमचं गोत्र नंदी गोत्र आहे. तीन नंबर.